महानगरपालिकेच्या चुकीच्या व्यवस्थापनामुळे शेतकऱ्याचा हातातोंडाशी आलेला घास हिरावला. महापालिकेच्या विळद येथील पंप हाऊसमधून ओव्हरफ्लो पाणी आणि सांडपाण्यामुळे या भागातील शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. येथील शेतकऱ्यांना या पाण्यामुळे पिके घेणे देखील अडचणीचे ठरत आहे. त्यामुळे या सर्व प्रकाराला कंटाळून आज विळद येथील शेतकरी दत्तात्रय खताळ आणि रामदास थोरात हे Ahmednagar महानगरपालिकेच्या विरोधात आमरण उपोषणाला बसले आहेत.
नमस्कार, मी दत्ता खताळ. विळद येथील महानगरपालिकेचे असलेले पंपिंग स्टेशन याचे जे वेस्टेज Water आहे किंवा ओव्हरफ्लोचे Water आहे, याच्यामुळे आमच्या पिढूनपार आजोबापासून आमची मामाची शेतीची मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. आत्ता सध्याला आमच्या इथे दोन ते तीन एकर ऊस पाण्याखाली असल्यामुळे तोडता नाही येऊ राहिले. पाच ते सात लाख रुपयाचं अंदाजित नुकसान झालेलं आहे आणि आत्ता पण पाणी चालू आहे. आमची मागणी अशी आहे की आत्ता जो ऊस आहे त्याची आम्हाला नुकसान भरपाई मिळावी व या पाण्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा.
नमस्कार, मी रामदास बापूसाहेब थोरात, राहणार विळद पाण्याची टाकी. माझ्या शेतामध्ये सर एक एकोणीसशे बहात्तरपासून पाणी साचतंय. माझ्या शेतीची नुकसान आहे. आता पण तुम्ही पाहिलं तर त्याच्यात पाणी दिसन, पानार दिसन, उगलेलं सगळं बेंदार. मला उपजीविकेसाठी काहीच साधन नाही आहे, त्याच्याशिवाय मला पर्याय नाही. शेती थोडी असल्यामुळं आणि ती पण पाण्यात, सगळं पाणी बिणी तुम्हाला दाखवतो मी, सगळं बघा. आत्तापर्यंत मी निकम साहेबाकडे यांच्याकडं माझ्याकडं पाठपुरावे आहेत सगळे, तुम्हाला दाखवतो मी. आत्तापर्यंत माझी काहीच दखल घेतली नाही त्यांनी.
माझं नाव शंकर खताळ, राहणार विळद. आमची पालिकेमुळं भरपूर काही नुकसान होऊ राहिली, पण त्याची कोणी दक्षता घ्यायना, यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. वारंवार सांगूनसुद्धा ते आमचं काही मनावर घ्यायना. आमचा जवळपास दोन तीन एकर ऊस खराब झाला आहे. त्या ऊसाची त्यांनी आम्हाला भरपाईकी द्यावा एवढी आमची इच्छा. आणि त्यानंतर त्या पाण्याची विल्हेवाट त्यांनी कशी लावायची ती लावावे. त्यांना विल्हेवाट लावण्यासाठी जागा भरपूर आहे. पाठीमागं अर्ध्या किलोमीटरवर एक तळं आहे, त्यात पाणी सोडलं त्यांनी तरी काही हरकत नाही. ते पाणी सोडल्यावर शेतकऱ्यांचा फायदा पण होईल आणि आमची पण नुकसान वाचन.
ग्लोबल News डेस्कसाठी बाबू तिपुळे, नगर.